नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी काही नवीन युजफुल टिप्स अँड ट्रिक्स घेऊन आलेली आहे. त्यातील आपली पहिली टीप आहे ती म्हणजे हेअर बेल्टसाठी आहे. आता हा बेल्ट तुम्हाला दाखवते. या पद्धतीने हा जुना झालेला आहे, त्याचा सर्व कलर निघून गेलेला आहे. असा कलर निघून गेला की आपण हे बेल्ट फेकून देतो, तर फेकून न देता त्याचा कसा वापर करायचा ते बघूया. त्यासाठी इथे मी नेल पॉलिश घेतलेला आहे. हे नेल पॉलिश आपण आता या बेल्टच्या वरच्या बाजूने लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर वेगवेगळ्या कलरचे नेल पॉलिश असतील तर ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार जो कलर आवडतो तो कलर तुम्ही याच्यावरती लावू शकता. अशा प्रकारे बेल्टवरती मी नेल पॉलिश लावून घेतलेला आहे. आता हा बेल्ट तुम्ही बघू शकता किती छान दिसायला लागलेला आहे. आपण हा जुना होता म्हणून फेकून देणार होतो, पण आता आपण हा पुन्हा एकदा वापरात आणू शकतो. त्यामुळे तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या उभ्या असलेल्या या कॅरीबॅगसाठी आहे. अशा प्रकारच्या उभ्या कॅरीबॅग आपल्याला दुधी भोपळ्यासाठी मिळत असतात. अशा या दुधी भोपळ्यासाठी मिळालेल्या कॅरीबॅगचा वापर खूप सुंदर असा तुम्हाला इथे मी करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी अशा प्रकारचे जे आपल्या घरात चमचे असतात एक्स्ट्राचे, ते आपल्याला सारखे सारखे लागत नाही, ते ठेवण्यासाठी करणार आहे. या पद्धतीचे कधीतरी लागणारे चमचे जर आपण असेच वरती ठेवले तर त्याच्यावरती धूळ पडते आणि त्यामुळे ते जास्त खराब होतात आणि आपलं कामसुद्धा खूप वाढतं. त्यासाठी आपण या पद्धतीने कॅरीबॅगमध्ये हे चमचे ठेवले पाहिजेत, जेणेकरून ते खराबसुद्धा होणार नाहीत आणि आपलं कामसुद्धा वाढणार नाही. त्यासाठी आपण या पद्धतीने कॅरीबॅगमध्ये हे चमचे ठेवून आता ही कॅरीबॅग आपण वरच्या बाजूने पॅक करून घ्यायची. त्यासाठी इथे मी रबर घेतला आहे. हा रबर आपण या पद्धतीने याला लावूया. अशा प्रकारे या कॅरीबॅगचा वापर इथे मी हे चमचे ठेवण्यासाठी केलेला आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर नक्कीच वापरून बघा. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे नेल पॉलिशसाठी आहे. ज्यावेळेस आपण नखांना नेल पॉलिश लावत असतो त्यावेळेस ही बॉटल कधी कधी अशा पद्धतीने हातातून खाली पडते आणि खाली पडल्यानंतर त्यामुळे फरशीवरती सर्व नेल पॉलिश सांडलं जातं. येथे मी तुम्हाला या पद्धतीने थोडंसं सांडून दाखवत आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस नेल पॉलिश फरशीवरती सांडतं त्यावेळेस त्या ठिकाणची फरशी खराब होते. हे नेल पॉलिश पॅक झाल्यानंतर ते निघतसुद्धा नाही. त्यामुळे असं हे फरशीवरती सांडलेले नेल पॉलिश काढण्यासाठी आपल्याला कशाचा वापर करायचा ते बघूया. त्यासाठी येथे मी मीठ घेतलेलं आहे. हे बारीक मीठ आपण या पद्धतीने या नेल पॉलिशवरती घालूया आणि आता हे मीठ आपण अशा पद्धतीने नेल पॉलिशवरती घातल्यानंतर ते चोळून काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता फरशी किती स्वच्छ झालेली आहे, सर्व नेल पॉलिश मिठामध्ये आलेलं आहे. त्यामुळे ही सुद्धा ट्रिक तुम्ही नेल पॉलिश काढण्यासाठी नक्कीच वापरून बघा. आता इथे मी काही कॅरीबॅग्स घेतलेले आहेत. या कॅरीबॅग्स तुम्ही बघू शकता अशा प्रकारच्या कॅरीबॅग्स आपल्या किचनमध्ये खूप साठत असतात. त्यावेळेस त्या आपण इकडे तिकडे या पद्धतीने अशा गोळा करून कुठेतरी ठेवून देतो आणि अशा प्रकारच्या गोळा करून ठेवलेल्या प्लास्टिक कॅरीबॅग आपण ज्या ठिकाणी ठेवतो त्या ठिकाणी अजिबात त्या व्यवस्थित दिसतही नाही, इकडे तिकडे पडल्या जातात. त्यासाठी आपल्याला त्या व्यवस्थित राहण्यासाठी कुठली ट्रिक करायची आहे ते बघूया. आता या सर्व कॅरीबॅग व्यवस्थित ऑर्गनाईज करण्यासाठी आपल्याला एक एक कॅरीबॅग घेऊन ती व्यवस्थित एकावरती एक अशी व्यवस्थित सेट करून ठेवायची.
या प्रकारे सर्व कॅरीबॅग एकावरती एक व्यवस्थित सेट करून ठेवायच्यात. अशा एकावरती एक ठेवून झाल्यानंतर त्यांची आपल्याला एक छोटी अशी घडी तयार करून घ्यायची आहे. अशी घडी तयार झाल्यानंतर खालच्या बाजूने आपल्याला त्रिकोणी घडी या पद्धतीची आता करून घ्यायची. त्रिकोणी घडी करून ती आपण या पद्धतीने वरच्या बाजूला अशी फोल्ड करत जायचं आहे. आता जो बंदाचा भाग आहे तो आपण या पॉकेटसारख्या भागामध्ये घालून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण चारी कॅरीबॅग एकावरती एक ठेवून त्याची त्रिकोणी आकाराची अशी एक घडी तयार केलेली आहे. त्यामुळे तुमच्या सुद्धा किचनमध्ये अशा प्रकारच्या प्लास्टिक कॅरीबॅग साठलेल्या असतील तर या पद्धतीची त्रिकोणी घडी करून त्या तुम्ही ऑर्गनाईज करून ठेवू शकता. बीन्सची भाजी घरी बनवतच असाल तर या बीन्सची भाजी बनवत असताना या आपल्याला ज्यावेळेस कट करायच्या असतात त्यावेळेस खूप अडचण येतात, त्या आपल्याला पटकन कट करता येत नाही. त्यासाठी आपल्याला इथे त्या कशा पद्धतीने कट करायच्या ते आता बघायचं आहे. ज्यावेळेस आपण बीन्स घेऊन कट करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस त्या आपण एक एक घेऊन अशा पद्धतीने चाकूने कट करत जातो, त्यामुळे त्या पटकन कटही होत नाही आणि आपला वेळसुद्धा खूप जातो. त्यासाठी आपल्याला इथे कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून या सर्व बीन्स अगदी पटकन कट करता येतील. तुम्ही बघू शकता या बीन्स कट करायला आपल्याला किती वेळ लागलेला आहे. त्यासाठी आता या बीन्स अगोदर आपण सर्व अशा पद्धतीने सेट करून घ्यायच्या आहेत. भरपूर साऱ्या बीन्स एकदम घेऊन आपण आता त्याला रबर लावायचा आहे. अशा प्रकारे दोन ते तीन पीळ घालून या बीन्सला हा रबर आपल्याला या पद्धतीने लावून तो पाठीमागच्या बाजूला सारायचा आहे. आणि या बीन्सचे जे वरचे शेंडे आहेत ते आपण बाजूला या पद्धतीने चाकूने अगोदर कट करून घ्यायचेत आणि नंतर आपल्याला या बीन्स आता कट करायच्या आहेत. आता तुम्ही बघा या पद्धतीने रबर लावल्यामुळे आपण भरपूर साऱ्या बीन्स अशा पद्धतीने अगदी मिनिटात कट करू शकत आहे. तुम्हाला सुद्धा जर बीन्सची भाजी बनवत असताना बीन्स पटकन कट करता येत नसतील तर ही रबरची ट्रिक तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. आता इथे मी एक प्लॅस्टिकची बॉटल घेतलेली आहे. अशी ही रिकामी झालेली प्लॅस्टिकची बॉटल आपण फेकून देतो, ती फेकून न देता त्याचा सुद्धा खूप सुंदर असा उपयोग करून दाखवणार आहे. याच्या अगोदर या बॉटलचा असा वापर तुम्ही सुद्धा कधी केला आहे का नक्की कमेंट करून सांगा. आता या बॉटलचा आपल्याला पुढे काय करायचं आहे ते बघूया. ही बॉटल आपल्याला इथे कट करायची आहे. त्यासाठी इथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. या गरम चाकूच्या साहाय्याने आपण ही बॉटल उभी अशी कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे मी ही बॉटल कट करून घेतलेली आहे. अशी कट केलेली बॉटल कशा प्रकारे वापरात आणायची आहे ते बघूया. त्यासाठी येथे मी कचऱ्याच्या बॅगचा असा एक रोल घेतलेला आहे. अशा या कचऱ्याच्या बॅग आपण इकडे तिकडे ठेवल्या तर त्या आपल्याला पटकन मिळत नाही. त्यासाठी आपल्याला इथे ही ट्रिक करायची आहे. ही ट्रिक म्हणजे या बॉटलमध्ये आपण या कचऱ्याच्या बॅगचा हा रोल ठेवणार आहोत. अशा पद्धतीने बॅगचा रोल हा आपण या पद्धतीने कट केलेल्या भागातून बॉटलच्या आतल्या बाजूला सारून ठेवायचा आहे. आता या प्लास्टिक बॉटलच्या आतमध्ये जो आपण कचऱ्याच्या बॅगचा हा रोल ठेवलेला आहे त्याच्यातून ही बॅग काढताना तुम्ही बघू शकता किती सहज निघत आहे. अशा पद्धतीने आपल्याला ज्यावेळेस याच्यातून कचऱ्याची बॅग काढायची आहे त्यावेळेस ती आपण सहज काढू शकतो. अशा प्रकारे प्लास्टिक बॉटलमध्ये कचऱ्याच्या बॅग ठेवण्याची ही आयडिया तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. दह्याच्या या छोट्याशा दोन कपपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता आपल्याला याचा जो स्टिकर आहे तो काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने स्टिकर आपण दोन्ही कपचे काढून घ्यायचे आहेत.
येथे मी दोन्ही कपचे स्टिकर काढून घेतलेले आहेत. हे दोन्ही कप बाजूला ठेवूया. आता येथे मी ड्रॉइंग बुकचा एक पुट्टा घेतलेला आहे. हा पुट्टा आपण मधोमध फोल्ड करून घ्यायचा आहे. तुम्ही याच्या जागेवरती वहीचा जाड पुट्टासुद्धा वापरू शकता किंवा दुसरा कुठला कार्डबोर्डचा पुट्टा तुमच्याकडे असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता आपण हा मधोमध कट करून घेऊया. अशा पद्धतीने इथे हा मी पुट्टा कट करून घेतलेला आहे. असा हा कट केलेला पुट्टा आपण मधोमध पुन्हा एकदा अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. हा पुट्टा फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला तो थोडासा जाडसर करायचा आहे. त्याच्यासाठी आतल्या बाजूला आपण फेविकॉल लावून तो चिकटवून घ्यायचा आहे. याच्या जागेवरती तुम्ही जर पुट्टा घेतला तर तुम्हाला हे डबल असं फोल्ड करायची गरज पडणार नाही. तुम्ही जसाचा तसा तो घेऊ शकता. आता या पद्धतीने आपण हा तयार करून घेतलेला आहे. तो आता आपण बाजूला ठेवूया. आता हे दोन्ही कप आपण घ्यायचे आहेत. याला सुद्धा आपल्याला डेकोरेट करायचा आहे. त्यासाठी येथे मी गिफ्ट पेपर घेतलेला आहे. हा गिफ्ट पेपर आपण या कपला लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने फेविकॉलच्या साहाय्याने बाहेरच्या बाजूला हा गिफ्ट पेपर मी लावून घेत आहे. आता दुसऱ्या कपाला सुद्धा आपण याच पद्धतीने हा गिफ्ट पेपर लावून घेणार आहोत. तुम्ही याच्या जागेवरती क्राफ्ट पेपरचा सुद्धा वापर करू शकता किंवा कलरही करू शकता. दोन्ही कपला आपण गिफ्ट पेपर लावून डेकोरेट केलेला आहे. आता आपण जो पुट्टा तयार केला होता तो घेऊया. आता हे दोन्ही कप आपल्याला या पुट्ट्यावरती चिकटवायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला ते चिकटवायचे आहे. त्यासाठी येथे मी फेविकॉलचा वापर करणार आहे. अशा पद्धतीने फेविकॉल लावून आपण ते व्यवस्थितपणे पसरून घेऊया आणि त्याच्यावरती हे दोन्ही कप आता आपण चिकटवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी दोन्ही कप चिकटवून घेतलेले आहेत. या पद्धतीने चिकटून झाल्यानंतर आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सुंदर असा एक Organizer येथे मी याचा तयार केलेला आहे. येथे हा जो पुट्टा आहे तो मी जशाच्या तसा येथे वापरलेला आहे. तुम्हाला जर याला आणखीन डेकोरेट करायचं असेल तर येथे तुम्ही क्राफ्ट पेपर किंवा गिफ्ट पेपरसुद्धा लावू शकता. आता याचा उपयोग आपण कशासाठी करायचा आहे ते बघूया. याचा उपयोग येथे मी Pen stand करणार आहे. याच्यामध्ये असे छोटे छोटे कलर्स पेन ठेवायचे आहेत. याचा उपयोग तुम्ही नेल पॉलिश, लिपस्टिक्स ठेवण्यासाठी सुद्धा वापरू शकता.